नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, पितृपक्ष 2024ला सुरुवात झालेली असून 2 ऑक्टोबरपर्यंत पितरांचं श्राद्ध आणि तर्पण केलं जाणार आहे. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पिंगाक्षला पितृपक्ष म्हणतात. प्रत्येक वर्षी 16 दिवसांचा हा कालावधी येतो. मृत झालेल्या पूर्वज किंवा नातेवाईकांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी प्रार्थना केली जाते. या काळामध्ये पडलेल्या स्वप्नांचे वेगवेगळे अर्थ देखील असतात आणि आज आपण तेच आपल्या या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला देखील लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, पितृपक्षाच्या काळात जर तुम्ही स्वप्नामध्ये तुमच्या पूर्वजांना काही विशिष्ट स्थितीमध्ये पाहत असाल तर ते एक शुभ चिन्ह मानलं जातं. ही स्वप्न तुमच्या भविष्यातील सुख, समृद्धी आणि विकासाला दर्शवतात आणि स्वप्न तुमच्या अनेक समस्या दूर होण्याचंही द्योतक आहे. पितृपक्षामध्ये पडलेल्या स्वप्नांचे अर्थ आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊयात. यामध्ये सगळ्यात पहिलं ते म्हणजेच स्वप्नामध्ये पाणी पाहणं. तर आता पितृपक्षामध्ये एखाद्या व्यक्तीला नदी, तलाव, समुद्र इत्यादी पाण्याशी संबंधित स्वप्न पडलं तर ते खूपच शुभ मानलं जातं. म्हणजेच पूर्वज तुमच्यावरती प्रसन्न आहेत आणि त्यांचा आत्मा तृप्त आहे. हे स्वप्न सांगतो की आता तुमच्या जीवनामध्ये पाण्यासारखा आनंद आणि समृद्धी येणार आहे. त्यानंतर आता पुढचं स्वप्न आहे ते म्हणजेच तुम्ही जर पूर्वजांना पांढऱ्या कपड्यामध्ये स्वप्नामध्ये पाहत असाल तर पितृपक्षाच्या काळामध्ये स्वप्नामध्ये पांढऱ्या कपड्यामध्ये पूर्वज दिसले तर तेही खूपच शुभ मानलं जातं. हे स्वप्न पितरांच्या समाधानाचं आणि आशीर्वादाचं प्रतीक मानलं जातं. हे स्वप्न तुमच्या कौटुंबिक जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती आणतं. पांढरा रंग हा शांती आणि मुक्तीचं प्रतीक आहे आणि म्हणूनच स्वप्नामध्ये आपल्या पूर्वजांना पांढऱ्या कपड्यामध्ये पाहणं हे देखील अत्यंत शुभ आहे आणि आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला मुक्ती मिळाली आहे असा त्याचा अर्थ होतो. आता पुढचं स्वप्न आहे म्हणजेच स्वप्नामध्ये फुलं आणि फळं पाहणं. पितृपक्षामध्ये फुलं किंवा फळांचं स्वप्न दिसलं तर समजून घ्या की तुमचे पूर्वज तुमच्या कृतीनं प्रसन्न आहेत. आगामी काळामध्ये तुम्हाला चांगले परिणाम दिसतील, कुटुंबाच्या इच्छा पूर्ण होतील आणि जीवनामध्ये सुरळीतपणे प्रगती होईल असा यामागचा अर्थ होतो. आता पुढे जर स्वप्नामध्ये पितरांकडनं तुम्हाला मिठाई खायला भेटली तर त्याचा अर्थ काय होतो? तुमचे पूर्वज जर तुम्हाला मिठाई खाऊ घालत आहेत असं जर तुम्हाला स्वप्नामध्ये दिसलं तर हे स्वप्न देखील खूपच शुभ मानलं जातं. तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश मिळणार आहे असा यामागचा अर्थ होतो. तुमच्या पूर्वजांच्या आशीर्वादानं तुमचं जीवन हे नवीन दिशेनं जाईल. तुम्हाला मान, सन्मान, संपत्ती आणि पैसा मिळेल.
आता पुढचं स्वप्न आहे ते म्हणजेच स्वप्नामध्ये पूर्वजांना आनंदी पाहणं. मित्रांनो, जर स्वप्नामध्ये पूर्वज तुम्हाला हसताना आणि आनंदी दिसत असतील तर हे देखील खूपच शुभ मानलं जातं. पितृपक्षामध्ये दिसणारं हे स्वप्न तुमच्या प्रगतीचं सूचक आहे. असा अर्थ आहे की तुम्ही जीवनामध्ये जो काही मार्ग स्वीकारत आहात तो योग्य आणि तुमचे पूर्वज देखील तुमच्यावरती तुमच्या कृतीनं आनंदी झालेले आहेत. आता पुढे अजून एक स्वप्न पडतं ते म्हणजेच पितृदोष नाही अशी स्वप्न. मित्रांनो, या स्वप्नांना शुभ तर मानलंच जातं. अशी स्वप्न पाहणं म्हणजे पितृदोष नाही. तुमचे पूर्वज तुमच्यावरती आनंदी आहेत आणि तुम्हाला यापुढे जाण्यासाठी ते मदत करत राहतील असा या मागचा अर्थ होतो. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं पितृपक्षामध्ये पडलेल्या स्वप्नांचा एक खास अर्थ असतो आणि ही अशी स्वप्न केवळ पितृपक्षामध्येच पडतात. तुम्हालाही जर असं एखादं स्वप्न पडलेलं असेल तर तुम्ही आम्हाला तसं कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचा अर्थ देखील आम्ही तुम्हाला सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आपण भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्री swami samarth.